तर एक गंमत झाली आहे. ती गंमत तुम्हाला सांगतो काय गंमत झाली आहे. दादाने मला फोन केला पाठोपाठ 2 दिवशी की माझी तब्येत बरी नाही, नेता ये. आलो. पहिली तर धुलाई झाली माझी, साबण लगा के बिना साबण से.
त्याच्यासाठी बोलावलेलं.
त्याच्याचसाठी बोलवलेलं काय, धुलाईसाठीच. फक्त धुलाई म्हणजे बेल्टच घ्यायचा राहिलाय तेवढं. आणि आता त्यांनी वेगळाच प्लॅन केलाय तिरुपतीला जाण्याचा.
आधीच बुकिंग केली न सांगता.
आणि त्यांनी मला न सांगता आधीच बुकिंग केलेली आहे. त्यात आपलं पण नाव आहे आणि 10-12 जण आहे.
2 महिन्यापूर्वी.
2 महिन्यापूर्वीच प्लॅन होता काय, मला अचानक सरप्राईज होता काय तो. तर तिरुपतीचा प्लॅन झालेला आहे.
बुकिंग, दर्शन बुकिंग, रूम बुकिंग सर्व झालं.
ऐकू येतंय ना? म्हणजे काय काय बुकिंग केलंय तुम्ही पहिलंच?
आधी दर्शन बुकिंग 90 दिवसात करावं लागतं आणि रूम बुकिंग आणि आता 60 दिवसामध्ये ट्रेनचं बुकिंग, रिझर्वेशन.
ते सगळं झालेलं आहे, न कळत कळत सगळं झालंय ते. आणि तिरुपतीला निघायचं आहे आम्हाला उद्या. उद्या 1:30 वाजता ट्रेन आहे. तर आणि मग जे काही सामान माझ्याकडं होतं नाही होतं ते इथंच घेतलं परत आणि सगळे अरेंजमेंट पण झाली. बघा दादांची बॅग पण पॅक झाली. दादाने बॅग पण पॅक केली, ती माझी बॅग पॅक झाली. तर आता आमचा उद्याचा नियोजन कशाचा, तिरुपती जाण्याचा. तर तिथं आम्ही खूप फिरू, मस्त एन्जॉय करू. एकानं कमेंट केली, पोलीस लोक गुन्हेगारांना शिक्षा देतात, वाईट कमेंट करणाऱ्यांना नाही. पण माझ्या भावाला राग आला, माझी कशी धुलाई केली.
ते पण सोडणार
काय काढू हा, म्हणजे माझी जशी धुलाई काढतात ना तसं तुमची पण काढू शकतात वाईट कमेंट करणाऱ्यांची.
नाही, ते पण सोडणार नाही असं.
सगळ्यांनी यांनी सगळ्यांनी दादाच्या डोक्यात प्रकाश पाडला वाटतं मला. तर 8 दिवस झाला सगळेच कमेंट करत होते, कल्याणचा दादा कुठे आहे, कल्याणचा दादा. हे बघा त्यांनी मला न सांगताच सगळं बुक केलंय. याच्यावरती आडनावं दिसतात, तुमची आडनावं नाही दाखवायचे मला.
अच्छा. नको.
थोडासा असा फोल्ड करा इथून, म्हणजे सरनेम दिसू नये फक्त. हे होतं ना हे असं, हा तसं, हा असं
कसं फोल्ड होईल? हे नाही दिसत मग.
ते दाखवू ना नियोजन आपण, पहिले ही नावं दाखवू ना. तर आम्ही 12 जण आहे, 12. हे बघा ती 12 जण आम्ही. त्यात माझा नंबर किती आहे, 6वा. 6वा नंबर बघा, Netaji chavan. दिसलं का? चव्हाण दिसणार नाही तुम्हाला. 6 नंबरला नेताजी. आणि प्लॅन कसं आहे तुम्हाला दाखवतो बरं काय, वाचून दाखवतो, असं हे नाही दिसणार.
नको, कशाला वाचेल, नुसतं असं दाखव फक्त.
हं? समजेल काय त्यांना?
कशाला पूर्ण दिसलं
आता असं करतो म्हणजे पुढचं नाही दिसणार. हे बघा, असं प्लॅन झालंय. म्हणजे उद्या आम्ही परवाच्या दिवशी तिथे आम्ही पोहोचणार किती वाजता? 7:40 रेणिगुंटावर. पुन्हा रेणुगुंटावरून लगेच आम्ही तिरुमालाकडे जाणार वरती. मग तिथं पहिले आम्ही मस्तपैकी रूममध्ये जाणार, फ्रेश होणार, मग त्याच्यानंतर नाश्ता करणार.
रूम.
परत पहिले सात देवांचं तिथं जे काही वरती देवस्थान आहेत 7 पॉईंट ते करणार.
रात्री 10 वाजता.
त्याच्यानंतर रात्रीच्या 10 वाजता आमचं डायरेक्ट दर्शन होणार. आणि दर्शन आणि आपण केशदान कधी करणार मग?
तेव्हाच ना, संध्याकाळी 4-5च्या दरम्यान.
हा, म्हणजे पहिलं करणार की नाही. हा, सात देव 7 पॉईंट झाले की मग हे सगळं करून पुन्हा तो कोणता खालचे पॉईंट काय काय?
पद्मावती,
पद्मावती मंदिर,
हरे रामा हरे कृष्ण, गोविंदा,
हरे रामा हरे कृष्ण मंदिर, गोविंदा मंदिर,
काळहस्ती,
काळहस्ती ते काय अच्छा तिथं बघा किती ठिकाण आहेत.
शंकराचं मंदिर आहे, कपिलेश्वर. काळहस्ती, कपिळहस्ती. काळहस्ती लांब आहे, 1 तास रनिंग आहे तिथं खालून.
तिथून पलीकडे ट्रेन न की बस न?
बस.
लांबच आहे मग, एक तास म्हटलं की. आणि अजून एवढं 4-5 दिवस तिथं वाया म्हणजे तो सुवर्ण मंदिर तमिळनाडूमध्ये जाणार आहे आम्ही.
आणि सुवर्ण मंदिर, तमिळनाडू,
तर कोण कोण येणार आहे तमिळनाडूला? कुणी आहे का तिकडलं?
Golden temple.
Golden temple आहे तमिळनाडूमध्ये, तिथं पण जाणार आहे. आणि एवढं सगळं करून फिरून त्याच्यानंतर अजून मला इथंच यावं लागणार आहे. मग मी असं म्हणतोय दादांना, मी इथं न येता सोलापूरमध्येच उतरतो मी डायरेक्ट ज्या दिवशी परत येणार आहे. आता मी कोणत्या दिवशी येणार आहे ते नाही सांगणार बाबा, नाहीतर तिरुपतीनं आणलेला <laughs> माझा खजाना चोरी होईल तिथं सोलापूरमध्ये. त्यामुळे ते काय नाही सांगत मी कोणत्या तारखेला येणार आहे, पण सोलापूरमध्येच उतरणार आहे मी. असं पण मी इकडून पण चढू शकलो असतो दादा सोलापूरवरून जाताना, पण यांनी प्लॅन केला म्हणा पहिले इथं धुलाई करायची, मग देवस्थान दाखवायचं, जरासा माझा डोक्यात प्रकाश पाडायचा चांगला असा.
हो हो,
आणि म्हणजे काय सोलापूरमध्ये जर मी समजा बसलो असतो तर आमची समजा चुकामुक झाली, काय झालं. आणि असे किती छापलेत त्याने, हे त्यांच्या हातानं टायपिंग केलंय त्याने, कॉम्प्युटरमध्ये त्यांनी स्वतः टायपिंग केलंय ते नियोजन पूर्ण.
सर्वांना आहे.
आणि हे पण म्हणजे 12 तशा झेरॉक्स प्रिंट काढून ठेवल्यात, 12 जणांकडे 12 12 तिकीट 12 ठिकाणी असं प्रत्येकाजवळ दिलाय, प्रत्येकांच्या बॅगात टाकलाय. आमचा सगळा नियोजन झालाय, फक्त आता आजची रात्र निघणार. आता पण जायचंय आम्हाला काय तर म्हणजे असं थोडंसं शॉपिंग करायची आहे ते उद्यासाठी काय काय.
ते बॅगा बंद झाल्या
त्या पाणी म्हणजे बिस्लेरीचा बॉक्स आणायचा आहे.
हां.
एक बॉक्स.
बॉक्स किंवा एक घेऊ.
ते कितीला भेटतं बॉक्स म्हणजे
100-150 रुपये. छोट्या बॉटल.
किती बॉटल? छोट्या बॉटलचा का? अर्ध्या लिटरच्या? नाहीतर ते ट्रेनमध्ये येतातच असं म्हणतोय.
ते बरं आहे ना, आपण कधी पण रात्री वगैरे बघू. ते एक तर घ्यावंच लागेल जेवताना वगैरे.
पाणी तर घ्यावंच लागणार आहे. सगळं नियोजन केलेलं आहे सगळं. मी आपला उठून आलेलो आहे, चाललोय.
बॅगा बघ, दाखवत नाही या बॅगा आमची तयारी.
बॅग रेडी, एका दिवसात बॅग रेडी आमची दोघांची पण. दादांनी ती बॅग एवढी मोठी बॅग भरून कपडे घेतलेत, असं जणू की तिकडंच त्या तमिळनाडूमध्ये सेटल व्हायचे त्यांना. तसं सगळं पाच पाच सहा ड्रेस टाकलेले मध्ये. मी म्हणलं तेवढं नको, त्यातलं काढायला लावलंय थोडंफार आता. आणि काय झालं, ट्रेनमध्ये ते आरक्षणवाले होते ना भरपूर, त्यांच्या माझे चप्पलच गेले पायातून. मग आत्ता इथं घेतलं चप्पल आल्यानंतर. मग सकाळी नाही दुकान उघडले नव्हते ना, काय नाही, मी आलो तेव्हा तसाच आलो पटमनी, आंघोळ वगैरे करून नाश्ता वगैरे करून मग नंतर आम्ही गेलतो. झाली बघा तयारी आता. मला पण जायचंच होतं असं पण. मी गेल्या वर्षी पण गेलेलो, त्याच्या पलीकडल्या वर्षी, म्हणजे माझ्या 3 वारी झाल्या तिरुपतीच्या. आता ही
पुढच्या वर्षी कन्याकुमारी.
बघा काय म्हणतात, ऐकलं काही? पुढच्या वर्षी कन्याकुमारीला जाऊ म्हणतात. त्यांनी अजून काय काय नियोजन लय केलंय. विमानाचा प्रवास देखील आहे आमचा. तुम्हाला ते सरप्राईज असेल एकदम धप्पा. चला आम्हाला जायचंय शॉपिंगला. दादा पुन्हा अजून एकदा धुलाई करतील, त्याच्या आधीच व्हिडिओ थांबून निघतो मी. Bye bye. माझं काय झालं आता, मी काय लय कपडे नाही आणाय ना. मग हा भैयाचा टी शर्ट घातला मी, मस्त आला मला. मोठा भैया माझ्याच वयाचा आहे तो, माझ्यापेक्षा 11 महिन्यानं बारका आहे तो. आणि म्हणजे शरीरानं माझ्यासारखं आहे, थोडासा कमी असेल माझ्यापेक्षा, मी जरा जास्तच आहे. तर त्याचं आला मला थोडासा हातात फिट आहे असा, थोडा नॉर्मल, तर आलाय. चला बाय.